नमस्कार मित्रांनो, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आम्ही परत खेकड्याला चाललो आहोत आणि आज नवीन जणांना घेऊन आणि नवीन ठिकाणी चाललो आहोत. हे बघा. तर मित्रांनो, आता आम्ही नदीवर पोचलो आहोत आणि आता नदीवर पोचून खेकडी पकडायला सुरू केलेलं आहे. हे मित्रांनो, हे गेल्या गेल्या खेकडी भेटले. हे बघा.
तिकडे नको, त्याला बघू आधी.
आणि ह्याला भेटले.
वरती बघा पहिले, तंगडी मोर.
मोरदो.
वरती बघ.
दाखव, इकडे दाखव, इकडे दाखव. हे बघा मित्रांनो. हा बघा मित्रांनो, काढला खेकडा यांनी. दाखव खेकडा दाखव. खेकडा टाकला आणि आमची खेकडी बघ किती आहे. मित्रांनो, हा बघा, यांनी हात घालून काढला नाही, दगडीच्या खाली होता. हो का? थांब बाकी असं थांब. मित्रांनो, बघा, भेटलाय, मोठा खेकडा आहे.
मोठा बारका आहे ते.
साईज मोठी आहे पण खेकडा बारीक आहे.
बारीक आहे.
हे दोघं जण खेकड्या काढतात आणि आम्ही इथं बसले. हे बघ, सगळे आमचे पब्लिक बसले. आणि हा पाणी बघा किती आहे.
अरे लय पाणी, आम्ही जायचं एवढं नव्हतं पाणी.
खूप पाणी आहे आणि हे दोघं जातेत वरती. खेकडी काय भेटलेत नाही तरी पण जातेत. मित्रांनो, आता एवढीच खेकडी भेटली ती बघा. आणि हे उभं आहे सर्व.
परत अजून दुसरा होल.
अजून दुसरा होल, तीन होल काढलो. आणि बघा केवढा मोठा आहे, थांब दाखव. शाबास, खेकडा बघा कसा आहे.
पाहिजे रे भेंडचोद.
बघा कसा काळा काळा. थांब थांब थांब. हे बघा. मित्रांनो, हा बघा, आता खेकडा पकडतोय पाण्यात घुसून. हे बघा.
हाय का नाही काय माहित.
आणि खेकडा गेला. मित्रांनो, जोरात पडलाय मित्र माझा, जाम लागला असेल. आज पडायचा दिवस आहे त्याचं. लय पडलाय, लय लागला असेल. दोन खेकडी भेटली. झोपून पाण्यात हे बघा.
चावताय.
हे बघा, हे बघा. झोपून बिपून पाण्यात.
बारीक आहे.
घे, बारीक आहे पण जाणताय ना.
खेकडा भेटलाय.
धरा घे.
वैसा मोठा आहे काय?
धर तू धर.
हो का? हा एवढा खेकडा.
घे, काय नांगरे घे.
हा का, एवढा खेकडा आहे. हो का मित्रांनो, इथं परत खेकडा भेटलाय. हो का?
ए, चावला.
हो का मित्रांनो, चावलाय. बघा बघा बघा, चावलाय. दाखव किती खेकडे झाले मित्रांनो. बघा, एवढी खेकडी भेटलेत आम्हाला. खूप भेटले, जाम भेटलेत.
हो का मित्रांनो, आता खेकडी पकडायला चाललाय. हे बघा, दाखवतो, हे बघा.
भेटला का नाही? दोन.
हे बघा मित्रांनो, आता खेकडी पकडताय बघा.
भेटला का बाकी?
हे बघा मित्रांनो, आता हे बघा मित्रांनो, दोन हातात दोन काढले. हे बघा, दाखव इकडं बघ, दोन हातात दोन काढले. मित्रांनो, हा बघा एक अजून एक भेटलाय तिकडे साईडला.
मोठा असला तर तेवढे विषय काय?
दगड पलटणार आहे रे. नाही ना, गेला रे त्याच्या खाली बिला.
हा बघ, आता एक भेटला मित्रांनो. बघ, चावला हाताला.
चावला. एकच नंबर.
बघा चावलाय. हा, याच्या चावला.
One man show.
हा वन मॅन शो आहे.
तिकडं तिकडं. पहिल्यांदा बाकीने एवढी पिशवी पकडली.
हा बघा मित्रांनो, हा बघा परत एक खेकडा भेटलाय.
सध्या
हा बघा मित्रांनो, परत एकदा खेकडा भेटलाय. हा बघा काय खेकडा साईज बघा कसली आहे. पण खेकडी खूप लागते तिथे.
थांब थांब, वाचून थांब, वाचून थांब.
अरे मी थांबतोय, मला दिसत.
भेटलाय मित्रांनो.
तुला चावला आई जवळ आली, पकड. जाम चावला.
मित्रांनो, चावला खेकडा, जोरात चावला.
या या दगडी खाली आहे.
नाही, सध्या पायाखाली आहे.
हाय.
तो कुठं हात घालतोय बाय गावाडा.
हा बघा मित्रांनो, पायाखाली खेकडा भेटलाय. काढू?
हम्म हम्म
हा हा हाय हाय ना.
हम्म हम्म.
हा मित्रांनो, पायाखाली खेकडा थांबवलेला, चावला खूप. हा बघा, हे बघा. आता आम्हाला खेकडी किती भेटले ती दाखवतो तुम्हाला. हे बघा, ही एवढी आहेत आणि ही एक एवढी गोण आहे.
कोणा लागो बोल बोल जाईल बोल कोण बोल.
हे बघा.